हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात सगळे? बरे आहेत ना? मी पण मस्त आहे. आणि सकाळ आता वाजले अकरा. अकरा सकाळ कसली, साडेदहा पावणे अकरा झाले. आमच्याकडे इतकं आभाळ आले, काही सुचना. आणि एवढं बाहेर पण वातावरण इतकं छान झालंय. माझी कामं तर आवरली सगळी. सकाळी आठ साडेआठला ऊन होतं बरं का. माझ्या आता कामं सगळे आवरले, झाडून भांडे फरशी कपडे वपडे सगळं चाललंय. म्हणजे स्वयंपाक चपात्या पण झाल्या, तर भाजी करायची. अनमोल उठले आता. आता बारके दोघं तर काही गावाला आहेत. अनमोल एकटाच आहे. दाजी गेले तुमच्या कामाला डबा घेऊन. दाजींना दिली वाटाणा बटाट्याची भाजी, चपात्या. आता भाजी थोडीशीच केली होती म्हणून आता परत भाजी करायची. चपात्या आम्ही दोघंच जेवायला. काय काय करमत पण नाही दिवसभर, आता कामं पण नाही, कामं कमी, मुलांच्या शाळा पण, आणि दौंडवरनं आले तर काही कर्मा नाही. पण किती दिवस राहिले तरी एक ना एक दिवस यावंच लागतं. आई म्हणते का गं दोन तीन दिवसांनी तिकीट का नाही काढलं, एवढं लवकर का जाती? पण काय करणार ना, माहेराला किती दिवस राहिले तरी एक ना एक दिवस यावंच लागते. अनमोल दादा बसलाय, अनमोल दादाला पण काही करमना, मी पण बसले. आता आले काय दिवसभर तर अनमोल दादाचं होईन आता क्लास चालू, तो जाईन क्लासला, मग तुम्ही एकटीच घरी दिवसभर. इतर वेळेस वेळ पुरत नाही कामाला, शाळा असल्यावर. तर अनमोल दादा म्हणतो मला नको दाखवू, तरी थोडासा व्हिडिओ काढलाय त्याचा. वातावरण लय छान झालं. मला असं आभाळ आलं ना, मला लय आवडतं, लय मस्त वातावरण झालं असं. तर जाणार मी थोडंसं अनमोल दादा चहा नाश्ता देणार, आंघोळ वगैरे झाली तर जाणार बाहेर. बाहेरचा पण व्हिडिओ काढणार. व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक शेअर करा, चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. साडेबारा झाले, आता काही कर्माना कामं तर आवरली. अनमोल दादा पण बसलाय, तर आंघोळ करून दिसला काय, आंघोळ नाश्ता करून बसला. गरम होतं मी शर्टच नाही घातलं. आणि मी पण पडूनच आहे, काय कामं आवरली तर दोघंच आहे. जायचं होतं बाहेर पण आज ते लाईट जाणार आहे, ते काय मिसाईलचं. अनमोल दादा म्हणलं मम्मी बघ कसं काय करते, जाते का जा, पप्पाला फोन करून विचारून जा. वातावरण पण एकदम ढगाळ, पाऊस पडला आता दहा मिनिटं, लय आभाळ आले. काय करमाना, लोळूनच चाललंय आजचा दिवस.
दौंडला दौंडवरनं आले तसं काय त्यांचं नाही तरी उदासच वाटते. किती दिवस राहिले ते. आई म्हणतच होती राहा दोन चार दिवस, गुरुवारची कागद तिथे भावाने तिकीट काढले, आईला माहितीच नाही तात्काळमध्ये. आणि मी सांगितलं होतं ना त्याला, आईला माहीत झालं. आई म्हणजे का गं बुधवार गुरुवारची तिकीट का नाही काढली, पण अनमोल दादाचा क्लास सुरू होणार होता ना, मग लवकर सांगितलं काढाय. किती दिवस राहिले तरी यावंच लागतं एक ना एक दिवस. आलोय परवा रात्री, पण कालच्याने काय नाही, जरा बाहेर जात गेलो काल तिकडं, तर जराशी काय थोडा तिकडे वेळ गेला. आज पण जायचं होतं, पण ते आज ते काय लाईट वगैरे जाणार मिसाईल काय म्हणत लहान मुलं. मग मी पण मला पण जायचं होतं बाहेर, जायचं नाही जायचं झालं. पावसाचं हे वातावरण. तो म्हणला मम्मी ते मी हे वाजल्यावर काय वाजलं रे, काय वाजल्यावर जागेवर थांबायचं, ते सायलेन्स कसलं वाजल्यावर ट्रेन ब्रेन बस बीस सगळं जागीच थांबणार. मग म्हणला मम्मी तू गेली आणि ते वाजलं सायलेन्स जागेवर थांबली, तू नको जाऊ आज उद्याच जा. म्हणून आता काही गेली नाही, बसले उद्याच भरलेली. दुपार झाली तरी काय जेवायचं काय मनच व्हायना, असं करून ठेवलंय. आणि मुलगा पण नको म्हणते जेवाय, मला भूक नाही. आता दोन वाजून गेले. केळं बघा दौंडवरनं आणले होते, किती सहा केळं आणली होती, दोन खाल्ली काल दुपारी, चार केळ पिकून पिकून चालले. आणि म्हणलं दादाला बळबळ खा खा म्हणलं, नाहीच म्हणलं, जबरदस्ती म्हणलं खा की. तेव्हा एक खाल्लं बघा त्याने केळ, आता मी एक खाते तरी दोन शिल्लकच राहतात. पिकून चालले खराब होऊन. येताना आणले होते सहा केळं. पोरं असते तर दोन मिनिटात संपवलं असतं, तरी तर पोरं नाहीत म्हणून मी सहाच केळं आणले. म्हणून अनमोल दादा खाईल गेल्यावर, त्याने काय खायला बळबळ काल एक आणि आज एक खायला घातले, तर मी एक खाते केळ. बघा दुपारचे चार वाजलेत, कसला अंधार झालाय, असं वाटतं आता धो धो पाऊस कोसळून, इतका अंधार झालाय. आणि पडल पण पाऊस, काय सांगता येत नाही, किती अंधार झालाय. या चहा प्यायला दिसतंय का? संध्याकाळी सात वाजले, अंधार पडले, उशिराच असतो आमच्याकडे चहा. आणि म्हणलं दादा नाही पीत चहा.
आताच तोंड वगैरे धुतले, काम आवरले सगळे. चहा केला आणि चहा प्यायला लागले. लय पाऊस झाला आमच्याकडं चार साडेचारला. दौंडवरनं दूध आणलं तर संपला आता. कसं मलई निघली, गाळलं तरी मलई निघली. संपला आता दूध. एवढंच होतं, चहा केला. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.